धनगर समाज सुधारक मंडळातर्फे रविवारी सायंकाळच्या गोरख मुहूर्तावर तुळजापूर वेस मनपा शाळा क्रमांक दोनच्या प्रांगणात सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा मोठ्या थाटात व मंगलमय वातावरणात पार पडलाय. यंदा मंडळाचे विवाह सोहळ्याचं तिसरं वर्ष असून यात पाच नवदाम्पत्य विवाहबद्ध झालेले आहेत. त्यांच्यावर मंगलाष्टका होताच अक्षता टाकण्यात आल्यात.
कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
सदा मंगलम शुभमंगल सावधान.
कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधा सुलग्न सावधान.
या विवाह सोहळ्याप्रसंगी माजी महापौर महेश कोठे, माजी सभागृह नेता सुरेश पाटील, माजी नगरसेवक जगदीश पाटील, माजी सभागृह नेता संजय कोळी, बेडर समाजाचे अध्यक्ष दशरथ उर्फ बाबुराव जमादार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस महेश गादेकर, माजी नगरसेविका लता फुटाणे, समाजसेवक राजकुमार पाटील, अनिल वटकर, बाळासाहेब आळसंदे, सिद्धू गुलाटकर आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थित होते. प्रारंभी दीपप्रज्वलन होऊन संत बाळूमामा व पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन करण्यात आलं. दोन नंबर शाळेच्या प्रांगणात भव्य शामियाना उभारून आकर्षक व नयनरम्य विद्युत रोषणाई तसेच रंगावली साकारण्यात आलेली होती. फटाक्यांच्या आतषबाजीनं सारा परिसर दुमदुमून गेला होता. सोहळ्यास नववधूवर मंडळी विवाहबद्ध झाल्यानंतर माजी महापौर महेश कोठे व माजी नगरसेवक जगदीश पाटील यांनी सर्वांना आपल्या मार्गदर्शनपर भाषणात शुभेच्छा दिल्या.
आपल्याला माहिती आहे की सामुदायिक विवाह ही आता काळाची गरज झालेली आहे, कारण आपल्याला लग्न करायला जो खर्च येतो त्या खर्चाच्या माध्यमातून अनेक लोक आपण बघतो सध्या महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये वाढत चाललेली बेकारी, वाढत चाललेली महागाई आणि त्यामुळं लग्नामध्ये येणारा जो खर्च आहे त्याच्यातून आयुष्यभर त्या कर्जातून आपण फिटत नाही, अशी परिस्थिती आजची निर्माण झालेली आहे. आणि अशा या प्रसंगी समाज सुधारक मंडळाने दोन पाऊल पुढे घेतलं आणि सामुदायिक विवाह घडवून आणला की लोकांना जेणेकरून कुठल्याही कर्जामध्ये ते अडकू नयेत आणि म्हणून हा उपक्रम अतिशय महत्त्वाचा आहे.
वतीने दरवर्षी विविध उपक्रम या सोलापूर शहरामध्ये शहराच्या वतीने राबवले जातात, पण सर्वात उंच आणि अतिशय भव्य दिव्य असा कार्यक्रम म्हणजे सामुदायिक विवाह सोहळा. खरं तर सामुदायिक विवाह सोहळा अत्यंत समाजाची आज गरज आहे, कारण ही गरज पूर्ण करण्यासाठी किमान छोट्या खाणी जरी आपण लग्न करायला गेलो तर दोन पाच लाख रुपये त्या ठिकाणी लागतात, पण गोरगरिबांना त्या ठिकाणी एवढे पैसे आणायचे कुठून प्रश्नचिन्ह असतो. दोन्ही मुलं आणि मुलाकडचे लोक गरीब असतात, मग असा पर्याय म्हणून धनगर समाज सुधारक मंडळाने या ठिकाणी.
विवाह सोहळ्यातील नवदाम्पत्यांना सदर मंडळातर्फे संसारोपयोगी साहित्य आंदण म्हणून देण्यात आलं. मंडळाचे सचिव संतोष ममाने यांनी सर्वांचे आभार मानले.
ह्या सामुदायिक विवाहाला पाच वधूवर वधूवरांचं लग्न आम्ही आयोजित केलं.
पाच पाच जणाला आम्ही अ, मणिमंगळसूत्र, शालू, सफारी, कपाट, गादी, पलंग, भांडे एवढं देऊन मणी अ, जोडवे, घरगुती सर्व साहित्य आम्ही दिलो. तरी या सामुदायिक विवाहाला आलेल्या सर्व प्रमुख मान्यवराचं व सर्व नेते मंडळांचं व पाहुणे मंडळांचं मी धनगर समाजाच्या वतीने स्वागत करतो. या वर्षी आम्ही पाच केले, पुढच्या वर्षी आम्ही अकरा करण्याचा आमचा हेतू आहे. तरी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो की पाच ऐवजी अकरा व्हावं.
सदरच्या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा यशस्वी करण्यासाठी धनगर समाज सुधारक मंडळाचे अध्यक्ष व्यंकट कनके, उपाध्यक्ष श्रीनिवास शावंती, खजिनदार संतोष बसळे, सिद्धू बोराळे, यल्लाप्पा आवले, सुनील कनके, राजू हांडे, श्रीकांत कट्टीमणी आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांनी मोलाचं योगदान दिलं. नववधूंना शुभाशीर्वाद देण्यासाठी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.